नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी काँग्रेस भवनात घेण्यात आला मेळावा. मुलींच्या हाती शस्त्र परवाना द्यावा म्हणून मोर्चा चर्मकार समाज गुरु रविदासजी विचार मंचतर्फे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. शिरपूर येथे अठरा चोरीचे मोबाईल धारकांवर कारवाई करून केला गुन्हा दाखल. काँग्रेस पार्टीतर्फे काँग्रेस भवनात निरीक्षक माजी आमदार कल्याणराव काळे यांच्या उपस्थितीत हा मेळावा घेण्यात आला. गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी हातसफाई केली. चोरट्यांनी हर्षल साळुंके व भैया पाटील या दोघांचे प्रत्येकी सात हजार प्रमाणे चौदा हजार रुपये लांबविले. तसेच दरवाजाबाहेर काढलेल्या चपलांवर व बुटेही लांबविले. या मेळाव्याच्या वेळी माजी आमदार शोभा बच्चाव, जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, शहराध्यक्ष युवराज करणकर, रमेश श्रीखंडे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, मुकुंद कोळवले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित होते.
पंधरा पैकी आपल्या कितले निवडावे? पंधरा पैकी पंधरा आहे सर. कारण मला बाळासाहेबांनी सांगितलंय की श्याम सनेरचा आकडा नको, कुणाल बाबांचा आकडा नको, निरीक्षकांसमोर प्रश्न विचारायचा, लोकांना कमिटेड करायचं. म्हणून मी तुम्हाला विचारतोय की धुळे तालुक्यामध्ये कितल्या जागा येतील? माझे तीन तालुकाचा आकडा आपल्याला माहित पडेल का? शिरपूरने तुमले गुड न्यूज सांगितलं का रे? शिरपूरमध्ये देखील परिवर्तन अटळ. पूर्ण या सरकारची हवा, या जिल्ह्यातली जी हवा आहे, साक्री मधले बापूसाहेब चौरे, डी एस आहिरे, योगेश भोये, वसंतराव सूर्यवंशी आणि मंजुळाताई गावित देखील आपल्या आघाडीचाच त्या ठिकाणी प्रचार करणार आहे.
कैलासवासी मधुकरजी गर्दे दादा यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करते. त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये अतिशय भरीव असं कार्य केलं आणि दाजी साहेबांचे ते अतिशय जवळचे होते. त्यांच्या पाठीमागे आणि आमदार कुणालबाबांच्या पाठीमागे, आपल्या सर्वांच्या पाठीमागे ते भक्कमपणे उभे होते आणि त्यांच्या निधनामुळे खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. परंतु त्यांचे चिरंजीव तुषारजी गर्दे यांच्या पाठीमागे आपल्या सगळ्यांना या, आता या ठिकाणी उभं राहायचं आहे.
त्यानंतर मी खऱ्या अर्थाने आमदार कुणाल आबा यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करते की धुळे जिल्ह्यामध्ये अनेक मोठे नेते, अनेक मातब्बर हे काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून बीजेपीमध्ये गेले. मोठी मेगा भरती त्या ठिकाणी झाली. परंतु कैलासवासी चुडामण दादा यांचा वारसा त्यांना लाभला. दाजी साहेबांचे आशीर्वाद कायम त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये नेतृत्व करून आपल्या सर्वांसमवेत ते.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.